आईने टाकले, कुत्र्यांनी ओढत नेले, बच्चा दोन चाकातूनही वाचला चिमुकला. पतीपासून विभक्त प्रियकराकडून गर्भ राहिल्याने घरीच प्रसूती करून बाळ पुंडलिक नगर भागातील चौकात आणून ठेवले. कुत्र्याच्या तावडीतून बाळाची नागरिकांच्या सतर्कतेने सुटका. छत्रपती संभाजीनगर. जन्मानंतर आईने पोत्यात भरून त्याला डिवायडरच्या कचऱ्यात फेकले. मोकाट कुत्र्यांनी कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून ते पोतं ओढून रस्त्यावर आणलं. काही तासापूर्वी जन्मलेल्या बाळाला छातीवर जखमाही झाल्या. तेवढ्यात तिथून एक बसही गेली. कुत्रे बाजूला पळाले, पण ते पोतं तसंच रस्त्यात पडून होतं. बच्चा दोन चाकामध्ये पोतं पडून राहिलं, त्यावरून बस गेली आणि बाळ सुखरूप राहिलं. त्यावेळी गावाकडून परत आलेल्या एकाला ते पोतं दिसलं. त्यानं हालचाल जाणवली, बाळाचा आवाजही ऐकू आला. त्यांनी तेथील नागरिकांच्या मदतीने बाळाला उचललं आणि रुग्णालयात नेलं. दैव बलोत्तर म्हणून हे बाळ वाचलं. हा अंगावर शहारा आणणारा प्रकार पुंडलिक नगर भागात पहाटे 5च्या सुमारास घडला. आता या नवजात मुलावर घाटी रुग्णालयात शिशु वार्डामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अशोक भंडारे यांनी दिली आहे.
काय सांगाल सर, आपल्या हद्दीमध्ये एक अर्भक फेकून दिल्याची घटना घडलेली आहे.
28 तारखेला सकाळी 5:30ला कॉल होता. त्यावरून आमचे नाईट ड्युटीचे अधिकारी आणि अंमलदार त्या ठिकाणी जे मुथूट फायनान्सचं आहे त्या समोर डिवायडर आहे, त्या डिवायडरवरून खाली पडलेलं एक अर्भक होतं. त्या माहितीवरून त्या लोकांनी तिथे आमच्या अधिकारी आणि अंमलदार जाऊन तुरंत रिस्पॉन्स दिले. त्याने त्यांना लक्षात आलं की ह्या मुलाला उपचाराची गरज आहे, त्यामुळे घाटी रुग्णालय NICU मध्ये दाखल केले. त्यानंतर तक्रारदार पुसदेकर म्हणून आहेत, त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर आमच्या पुंडलिकनगर पोलीस स्टेशनचे DB पथक PSI Raut आणि त्यांच्या टीमने त्या परिसरात जाऊन तपास केला, तांत्रिक माहिती घेतली, तसेच स्थानिक लोकांच्या मदतीने सदर गुन्ह्यातील जे आरोपी अर्भक टाकणारी जी महिला आहे तिला लोकेट केलं, तिची ओळख पटवली आणि तिला अटक केलेली आहे.
महिलेचा शोध कसा घेतला?
तेच आम्हाला जे जे टेक्निकल इनपुट्स मिळालेले आहेत त्याच्यात वर्णन आणि त्यांनी घातलेले कपडे आणि चप्पल आणि ते कोणत्या डायरेक्शन मध्ये गेले त्यावरून त्यांनी तो तपास करून अत्यंत बारकाईने तपास करून त्या महिलेला निष्पन्न करून अटक केलेली आहे.
बाळाची तब्येत कशी आहे? कोणत्या जातीचे बाळ आहे?
बाळ हा मुलगा आहे आणि सध्या ICU मध्ये ऍडमिट आहे घाटी येथे, सध्या रिकव्हर होत आहे.
देव तारी त्याला कोण मारे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नवजात बालकाला एका कचराकुंडीमध्ये फेकल्याचा प्रकार घडला आहे. तो पुंडलिक नगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडला असून छत्रपती संभाजीनगर शहरातील पुंडलिक नगर परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. त्या पाठीमागं एक दुभाजक आहे. त्या दुभाजकामध्ये तेथील काही नागरिक कचरा आणून फेकत असतात, परंतु एका नवजात जन्मलेल्या बालकाला एका तरुणीने त्या ठिकाणी आणून फेकला आहे आणि ही निंदनीय घटना मध्यरात्रीच्या सुमारास सकाळी 4 ते 5च्या दरम्यान घडलेली आहे. त्या ठिकाणाहून काही पदचारी जात होते, त्यांनी त्या पोत्याकडे पाहिलं. अक्षरशः ते पोतं त्या डिवायडरवरून खाली रस्त्यावर होतं. रस्त्यावरून भरपूर गाड्या ये जा करत असतात. एखादी समजा कंपनीच्या गाड्या असो किंवा काही असो, त्यामध्ये त्या बाळाचा दुर्दैवी अंत सुद्धा झाला असता, परंतु देव तारी तरी त्याला कोण मारी अशी जी म्हण आहे ती म्हण सत्यात उतरली आहे. त्या ठिकाणून काही मॉर्निंग वॉकला किंवा सकाळी फिरण्याला जाणारे लोक किंवा त्या ठिकाणून कंपनीतून येणारे किंवा बाहेर निघणारे जे लोक आहेत त्यांना त्या बाळाचा आवाज ऐकू आला आणि त्यांनी त्याच्याकडे धाव घेतली आणि काय त्या पोत्यामध्ये आहे, जो रडण्याचा आवाज आला कशाचा आहे नेमकं त्या पोत्यामध्ये काय बघण्यासाठी धावले. ते ग्रस्त आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांना कशा पद्धतीनं हे सगळं कळलेलं आहे आणि त्यांना ते बघून कसं वाटलं. काय सांगाल तुम्ही ज्यावेळेस त्या पोत्याला बघितलं किंवा तुम्हाला कसं जाणवलं की यामध्ये बाळ आहे म्हणून?
नमस्कार, मी भाग्येश पुसेकर. मी गावावरून येत होतो आणि रूमवरती म्हणजे घरी जात असताना रस्त्याच्या थोड्या साईडला एक पोतं होतं. आणखी 2-3 लोक होते जे सकाळी मॉर्निंग वॉकला आले होते, ते त्या पोत्याकडे बघत होते आणि मग मी पण तिथे पोहोचलो. त्या पोत्यामधून आम्हाला रडण्याचा आवाज आला. त्या रडण्याचा आवाज आल्यामुळे आम्ही त्या पोतं उघडून बघितलं त्यात काय आहे. त्यात आम्हाला एक नवजात बाळ आढळून आलं. आम्ही ते बाहेर काढलं. त्याच्या छातीवरती थोडी जखमा होत्या एक दोन, त्यातून ब्लडिंग होत होतं. आम्ही तात्काळ मग गंभीरता लक्षात घेऊन आम्ही पोलिसांना फोन केला. पोलीस कंट्रोल रूमला फोन केल्यानंतर आम्हाला त्या बाळाची प्रकृती थोडी चिंताजनक वाटल्या कारणाने आम्ही त्याला जवळच्या हेडगेवार हॉस्पिटल येथे आम्ही 4-5 जणांनी घेऊन गेलो. हेडगेवार हॉस्पिटलला त्यांनी प्राथमिक उपचार केला, त्यावरती जखम वगैरे क्लीन केली आणि पुढील योग्य त्या उपचारासाठी त्यांनी आम्हाला त्या बालकास घाटी रुग्णालय येथे घेऊन जाण्यास सांगितले. तर आम्ही त्या बालकाला आम्ही 4-5 जणांनी त्याला घाटी रुग्णालयात घेऊन गेलो आणि पुढील उपचाराकरिता तिथे आम्ही त्याला ऍडमिट केलाय. पुढील उपचार सध्या त्या बालकावरती चालू आहे आणि त्या घटनेची पोलिसांनी तात्काळ योग्य ती हे घेतली, दक्षता घेतली आणि त्यांनी पण पुढील तपास सुरू केलेला आहे. अशी घटना.
ज्यावेळेस आपण त्या बाळाला बघितलं खाली पडलेलं होतं त्यावेळेस आपलं काय भावना, आपलं काय वाटलं नेमकं?
त्या पोतून काहीतरी रडण्याचा आवाज आला. मग आम्ही ते उघडलं तर आम्हाला ते बाळ दिसून आम्ही ऍक्च्युली थक्क झालो की असा हा नेमका काय प्रकार आहे. पण आम्हाला वाटलं की हे बाळ क्रिटिकल सिच्युएशन मध्ये असल्यामुळे आपल्याला पोलिसांना कळवणं गरजेचं होतं आणि बाळाला दवाखान्यात नेणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही त्याच क्षणी 4-5 जणांनी माझ्यासोबत होते ते आणखी दोघं तिघ जण, आम्ही त्याला तात्काळ रुग्णालयात नेलं आणि योग्य ती कारवाई केली. समजा.
तर हे होते आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी, यांनी तो सगळा प्रकार बघितला आहे, अनुभवलेला आहे. जे छोटं बाळ होतं त्या छोट्या बाळाच्या अंगावर सुद्धा कुठेतरी जखमा होतात आणि त्या जखमा असल्यामुळे त्यांना थोडीफार काळजी वाटली. एखाद्या वेळेस एखादं जे श्वान आहे, कुत्रा आहे, कुत्र्यांनी ते जे दुभाजकामध्ये असलेलं पोते ते रस्त्यावर आणून टाकलं असावं आणि त्याच्या अंगावर ते कुत्र्याचे पण दात लागू शकतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी पोलिसांना सुद्धा सांगितलं. पोलिसांनी येण्या अगोदर त्यांनी ते घाटी दवाखान्यात, शासकीय वैद्यकीय महारुग्णालय या ठिकाणी त्याला उपचारासाठी दाखल केलं आणि आता त्या बाळाची प्रकृती स्थिर आहे. आणि जी माता आहे, ज्या तरुणीने हे कृत्य केलेलं आहे, ती तरुणी सध्या आता पुंडलिकनगर पोलिसांच्या ताब्यात आहे. तिच्यावर सध्या कारवाई करणं सुरू आहे. मी रवींद्र सुडकर, Tarun Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.